नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, ॲक्च्युली सॉरी, मी क्रिसमस सीझनमध्ये तुम्हाला पेरूचा हलव्याची रेसिपी दाखवणार होती आणि त्या टायमाला खूप छान पेरूचं सीझन होतं. मी व्हिडिओ बनवला पण माझ्याकडे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, यूट्यूबवर टाकण्यासाठी वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी तो टाकू शकला नाही. परंतु आज मी ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सीझनमध्ये जे फ्रेश आपले गावठी पेरू जे येतात त्यापासून अगदी सोप्या आणि छान कमी वेळामध्ये बनवला जाणारा पेरूचा हलवा अगदी घरच्या घरी तुम्ही सुंदररित्या बनवू शकता. जास्त काही त्याला इन्ग्रेडियंट्स पण लागणार नाहीत. तर तुम्हाला दाखवते मी तो पेरूचा हलवा कसा बनवलेला आहे तो. तर मंडळी, अजूनही ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन रेसिपीज, नवनवीन लग्नाचे आणि इतर व्लॉग्स पाहण्यासाठी किंवा एंटरटेनमेंटचे व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला आलेले नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Share with your friends. इथे मी एक किलो पेरू घेतलेले आहेत. असा कलर आहे, थोडेसे कडकच घेतलेले आहेत, नरम नाही घ्यायचे. आणि ह्या एक किलो प्रमाणाप्रमाणे तुम्हाला ह्याला काय काय साहित्य लागणार आहे मी दाखवणार आहे. इथे मी एक लिंबू ह्याचा ज्यूस करून घेतलेला आहे. आपला पल्प जो निघेल त्या पल्पच्या हिशोबानुसार इथे आपण साखर घेणार आहोत. सध्या मी इथे एक वाटी घेतलेली आहे पूर्ण. एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. इथे वेलची पावडर आहे, ज्याच्याने एक छान फ्लेवर आणि सुवासही येतो. काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हा हलवा बनवत असताना आपल्याला जो आवडेल रंग तो रंग आपण घ्यायचा आहे. मी इथे लेमन कलर घेतलेला आहे. आता पुढची प्रोसिजर आपण पाहणार आहोत कसं बनवायचं आहे. तर फ्रेंड्स, आपण हे सर्व पेरू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे बॉईल करायला ठेवणार आहे दहा ते पंधरा मिनटं. तत्पूर्वी मी ह्याचे दोन दोन पीसेस करून एकदा चेक करते पेरू चांगले आहेत की नाही ते. तर फ्रेंड्स, मोठ्या कढाईमध्ये आता हे जे आपण पेरूचे काप केलेले आहेत हे बॉईल करायला ठेवते मी. तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तर त्या कुकरमध्ये तुम्ही दोन शेट्यामध्ये हे पेरू शिजवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं असंच बॉईल होऊ देणार आहेत. तर आता हे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं मी बॉईल केलेलं आहे. गॅस बंद करते आणि एकदा चेक करते.
बऱ्यापैकी पेरू बॉईल झालेले आहेत. फ्रेंड्स, आता जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं असंच थंड होण्यासाठी मी ठेवते आणि त्यानंतर आपण ह्याचा गर काढून घेणार आहेत, पल्प करून घेणार आहेत. फ्रेंड्स, आता हे आपण थंड केलेले पेरू आहेत, हे मी मिक्सरमधनं काढते. जाडसर अगदी याचा पल्प तयार करायचा आहे. याच्यामध्ये मी पाणी घातलेलं नव्हता, पण पाणी सुटलेलं आहे त्याला. फ्रेंड्स, पाहताय तुम्ही, असा जाडसर पल्प तयार झालेला आहे. तुम्ही विचार करत असतील की मी अगोदर दुसऱ्या भांड्यामध्ये ओतला आणि इथे कसं आलं, तर माझं मिक्सरचा थोडासा प्रॉब्लेम झाला, मग मी माझं फूड प्रोसेसरचं भांडं वापरलेलं आहे. आता आपण इथे ही जाळी घेतलेली आहे जाडसर, ज्याच्यामध्ये हा पल्प मी बिया वेगळ्या काढून घेणार आहे. पाच पेरू होते, पाच पेरूचा पल्प हा एवढा तयार झाला. थोडीशी मेहनत आहे, पण आपण घरच्या घरी बनवल्यानंतर खाण्याचा आनंद एक वेगळाच असतो. सतत ढवळून ह्याच्यातला पल्प वेगळा काढायचा आहे आपल्याला. तर आता ह्याचा हा सगळा पल्प गाळून घेतलेला आहे, जवळजवळ दोन वाट्या झालेला आहे. त्या हिशोबाने आता आपण एक मी ऑलरेडी वाटी इथे घेतलेली आहे साखर, अजून त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घेणार आहेत. आणि आता ह्याच्यानंतरची प्रोसिजर काय ते बघूया. हे टाकते मी आता, अगदी जाडसर लगदा ह्याचा बियांचा राहिलेला आहे. तर मंडळी, इथे आता एक नॉनस्टिक फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी हा पल्प टाकणार आहे. एक पाच एक मिनटं हा पल्प आपण मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. पाच मिनटं हाय फ्लेम ठेवायची आहे. यानंतर ह्याच्यामध्ये मी आता ही साखर ॲड करते. दीड कप घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तुम्ही एक्स्ट्रा पण घेऊ शकता. सतत ढवळत राहायचं आहे.
साखर आता वितळायला लागलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी लिंबूचा जो रस काढलेला आहे तो मी टाकते, जेणेकरून खाली लागणार नाही. त्यानंतर वेलची पूड, इलायची पावडर ही आपण ॲड करणार आहोत. आता हा जो कलर घेतलेला आहे, कलर डायरेक्ट नाही घेतलेला, मी थोडासा पाण्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. असंच एक दहा एक मिनटं पुन्हा हलवत राहायचं आहे. पाहताय खूप छान रंग आलेला आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. गुलाबी कलर छान दिसतो, हिरवा कलर पेरूचा जो आहे ओरिजिनल कलर तोही चांगला दिसेल. आपली कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय, बरंचसं अजून जाड होऊ द्यायचं आहे ह्याला. सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. मी इथे एक चमचा साजूक तूप घेतलेलं होतं, त्याच्यातलं मी आता अर्धा चमचा ह्याच्यात टाकते, जेणेकरून हलव्याला खूप चांगला असं गोल्डन कलर दिसून येतो, शायनिंग येते. असं सतत आपल्याला हलवत हलवत राहायचं आहे. खूप छान असा रंगही आलेला आहे आणि वेलची वगैरे टाकल्यामुळे सुवासही खूप छान येतो ह्याचा. आता जे तूप आपण उरलेलं ठेवलेलं होतं ते मी ह्या प्लेटला लावते आणि ह्याच्यामध्ये मी हे हलव्याचं जे सारण आहे ते आपण स्प्रेड करणार आहोत. आपण जे काजू ठेवलेले होते ते मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे मी तूप लावून घेतलेलं आहे ट्रेला आणि त्यात थोडेसे गार्निशिंगसाठी काजूचे तुकडे टाकलेले आहेत. आता आपला हलवा बऱ्यापैकी शिजलेला आहे. पाहताय तुम्ही, त्याने फ्राय पॅन सोडलेला आहे.
असं थिकनेस आलेला आहे. आणि आता जर आपल्याला ट्राय करून घ्यायचं आहे की हलवा शिजला आहे की नाही, मी थोडंसं बाऊलमध्ये इथे पाणी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याचा एक ड्रॉप टाकणार आहे पाण्यामध्ये. जर मेल्ट झाला तर आपला हलवा कच्चा आहे असं समजावं आपण. जाऊन तळाला बसला पूर्णच्या पूर्ण तुकडा तर तो हलवा रेडी आहे असं समजण्यात येईल. अगदी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं मी मंद आचेवर शिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस फास्ट केलेला आहे. आता आपण ह्या ट्रेमध्ये ओतून घेणार आहोत. आता हे मी असंच दोन तास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत. तर मंडळी, जवळजवळ तीन ते चार तास मी नॉर्मल टेम्परेचरमध्ये असंच ठेवलेलं. थोडा वेळ थंड झाल्यानंतर मी ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता आपण पाहतोय खूप छान रंग आलेला आहे आणि आता ह्याच्या मी वड्या काढणार आहे. तर असं कापून घ्यायचं आहे, जसं आपल्याला शेप हवा आहे त्याप्रमाणे मी कट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर केकचा साचा असेल त्याच्यामध्येही तुम्ही घेऊ शकता, पसरट भांडं किंवा ताट असेल त्यातही तुम्ही घेऊ शकता. तर फ्रेंड्स, कट केलेलं आहे, अगदी छान वड्या निघालेल्या आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे छानसा माझा पेरूचा हलवा तयार झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हीही उशीर करू नका, लवकरात लवकर हा हलवा बनवून घ्या आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. फ्रेंड्स, अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच काही नवीन रेसिपी मी दाखवणार आहे. Thank you for watching.